नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
सगळ्यांना तुम्हाला माहीत आहे की मी काँग्रेसमध्ये मी आणि आमचे मोठे साहेब पवारसाहेब काँग्रेसमध्येच होते, परंतु जेव्हा पवारसाहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस एकोणीसशे शहाण्णवला वेगळी काढली त्यावेळेस त्यांच्यासोबत मी त्यांच्यासोबतच मी राहिलो आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वीस वर्ष काम केले. वीस वर्ष काम करत असताना तेरा वर्ष मी जिल्हा अध्यक्ष म्हणून काम केले आणि त्या पक्षामध्ये राहून तो पक्ष वाढविण्याचं काम मी केले. वेगवेगळ्या पदावर राहिलो, परंतु त्यानंतर माझ्या तब्येतीचं बरोबर राहत नसल्यामुळं मी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि थोडं घरी थांबलो. त्यानंतर मी अधिकृत काँग्रेसमध्ये समविचारी पक्ष असल्यामुळे काँग्रेसमध्ये मी गेलो. तीन वर्ष काँग्रेसमध्ये काम केलं आहे. परंतु आजची जी विधानसभेची जी परिस्थिती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस ही दोन जागी झाली, एक अजितदादा गट आणि आदरणीय पवारसाहेब गट असे दोन गट झाले. दोन गट झाल्यानंतर जी विचारधारा आहे, जे पवारसाहेबांच्या विधा विचारधारेवर मी चालणारा एक भाविक होतो आणि आजची परिस्थिती महाराष्ट्राची अशी आहे की जातीवादी पक्ष जे आहेत त्यांनी सगळ्या समाजामध्ये तेढ निर्माण केले. मग ओबीसी मराठा असो, मुस्लिम हिंदू असो, बौद्ध मराठा असो, ह्या सगळ्यामध्ये भांडणं लावायचं जे काम या पक्षांनी, या सत्तेवाल्यांनी, या युतीवाल्यांनी जे केलं आहे, हे आजची परिस्थिती बघून जे सेक्युलर पक्ष आहेत, जी आघाडी आहे, ह्या आघाडीमध्ये राहून आणि विशेष करून आदरणीय पवारसाहेबांच्या विचाराने मी प्रे प्रेरित असल्यामुळं आणि पवार साहेबांच्या पक्षाला कुठंतरी आमच्यासारखे माणसं त्याच्यामधून काम करू करून ह्या महाराष्ट्राला एक दिशा देण्याचं काम पवारसाहेब करत आहेत, त्याच्यामध्ये खारीचा वाटा उचलण्यासाठी म्हणून मी पुन्हा वापस स्वघरी वापस आलो. पवारसाहेबांनी स्वघरी मला वापस घेतलं, त्याबद्दल मी राष्ट्रवादीचे आमचे सर्वस्व नेते आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब, या जिल्ह्याचे नेते आदरणीय दांडेगावकर साहेब आणि सर्वच राष्ट्रवादीचे माझे जे जुने सहकारी आहेत त्यांच्या मनापासून मी आभार व्यक्त करतो की मला पक्षामध्ये घेतलं आणि त्यांनी एक आपलंच माणूस आहे अशी वागणूक मला दिली, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. परंतु मी स्वघरी वापस गेलो, कारण माझे कार्यकर्ते, माझे जीवाभावाचे मित्र त्या पक्षात होते आणि त्या पक्षात राहून मी काम करण्याचा निराधार केला आहे. आणि आघाडीचे उमेदवार, तुतारीचे उमेदवार दांडेगावकर साहेब हे निश्चितपणे आज अशी परिस्थिती युती शासनाने जे चुका केल्या, युती शासन त्या पद्धतीने ज्या पद्धतीने वागले त्यामुळं आज दांडेगावकरचं चाळीस ते पन पन्नास हजार मतांनी निश्चितपणे विजय होणार आहे. मला खात्री यामुळे आहे की जे हट्ट्यापासून तर औंढ्यापर्यंतचा जे वसमत विधानसभेमधला पट्टा आहे हा पट्टा वंचित आहे. ह्या पट्ट्यातलं कोणीही आजपर्यंत आमदार झालेलं नाही. आत्तापर्यंत जे जे आमदार झालेत त्यांनी वेळोवेळी फक्त या पट्ट्याला म्हणजे आम्ही हे करतो ते करतो असे आश्वासनच दिलेले आहे. त्या आश्वासनाची पूर्तता या पट्ट्यामध्ये झालेली नाही. ह्या पट्ट्यामध्ये कामसुद्धा चांगल्या पद्धतीनं होत नाही. वसमतकडले कामं होतात परंतु इकडची कामं होत नाही. सामान्य माणूस, सामान्य शेतकरी यांनासुद्धा आमदार हे या पट्ट्या कोणीही झाले तरी या पट्ट्यावर दुर्लक्ष असते आणि मी या पट्ट्यातला असल्यामुळं लोक माझ्या पाठीशी उभे आहेत, कारण प्रत्येक कामाला मी इथं उपयोगी पडतो त्यांना. लहान मोठ्या कामाला मी जवळा बाजारला बसलेलो असतो आणि हट्ट्यापासून तर जवळा बाजार औंढ्यापर्यंतचे लोक माझ्याकडे येतात, ते माझ्याकडे फार आशेने बघतात, म्हणून हे लोक आपल्याला रोज कामी येतात. म्हणून या पट्ट्यातलं मतदान जे राजू भैयाच्या पाठीमागं उभं होतं ते मतदान आज दांडेगावकरच्या मागं माझ्या माध्यमातून उभं राहील, म्हणून ही चर्चा ह्या पद्धतीची झालेली आहे आणि ते निश्चित ती त्या त्या पद्धतीनेच होणार आहे. या पट्ट्यामध्ये दांडेगावकर पुढं राहतील हे इतकं मी निश्चित सांगतो. जवळा बाजार प्रॉपरची लीडचं तुम्हाला दिसूनच येईल. आजपर्यंत जिकडं मी असतो तिकडे जवळा बाजारची लीड असती, मी यावेळेस इतकं सांगतो.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.